नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे श्रावणचा पहिला सोमवार आणि सोमवार निमित्त सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघू शकता तुम्ही, आम्ही आलो होतो कैलास मंदिर येथे दर्शनासाठी आणि हे कैलास मंदिर आहे श्री क्षेत्र वेरूळ येथे. तर येथे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे, ते म्हणजेच घृष्णेश्वर महादेव. आणि येथे खूप जास्त उप खूप जास्त प्रमाणात येथे भाविक येतात. बघू शकता तुम्ही, हे आहे सतीकुंड. असे म्हटले जाते की या सतीकुंडामध्ये पार्वती माता पहाटे स्नानासाठी येतात आणि या मंदिरामध्ये अभिषेक, पूजा, आरती करून त्या इथून लुप्त होतात. तर या कुंडामध्ये स्नान वगैरे केल्याने भक्तांची खूप साऱ्या समस्या महादेव आणि माता पार्वती मिळून दूर करतात. तर श्रावण महिन्यामध्ये इथे खूप गर्दी असते आणि येथे या कुंडाच्या चहूबाजूने बारा महादेवाच्या पिंड स्थापित केलेले आहे. पूर्ण जुनं बा कोरीव काम आहे, बघू शकता तुम्ही. पूर्ण प्राचीनकालीन मूर्ती येथे आहे. कसलीही छेडछाड केलेली नाही ना को कसले मंदिरांना रंग वगैरे दिलेले आहेत. जे आहे ते पूर्ण प्राचीनच आहेत. तर इथे महादेवांनी आणि माता पार्वतींनी खूप वर्ष तपस्या केलेली आहे, त्यामुळे हे ठिकाण खूप जागृत असे आहे. तर तुम्ही जवळपास असाल तर श्रावण महिन्यामध्ये एकदा नक्की भेट द्या. श्री क्षेत्र घृष्णेश्वर महादेव मंदिर वेरूळ येथे. आता बघू शकता तुम्ही, खूप साऱ्या इथे मूर्ती वगैरे आहेत. आणि श्रावण महिना सुरू आहे आणि आपल्याला महादेवांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. घरून तर सेवा आपण करतोच, पण बाहेर मंदिरांमध्ये जाऊनही, शिवालयामध्ये जाऊन ज्या आपण सेवा करणार त्या महादेवांपर्यंत लवकर पोहोचतात. बघू शकता तुम्ही, खूप मोठी अशी महादेवाची पिंड येथे आहे.